पुण्यातील कोंडवा परिसरात गोळीबार गोळीबारात एक जणाचा मृत्यू कोंडवा परिसरातील खडीमशीन चौकातील घटना गुन्हेगाराकडून करण्यात आला गोळीबार गणेश काळेचा गोळीबारात मृत्यू गणेश काळे हा अंधेकर टोळीतील दत्ता काळे याचा भाऊ पुण्यातील कोंडवा परिसरात गोळीबाराच्या घटनेनं खळबळ उडाली असून या गोळीबारात एकाचा मृत्यू झालाय कोंडवा परिसरातील खडीमशीन चौकातील ही घटना आहे मारेकऱ्याकडून करण्यात आलेल्या गोळीबारात गणेश काळे यांचा मृत्यू झाला आहे गोळीबारात मृत्यूमुखी पडलेला गणेश काळे हा अंधेकर टोळीतील दत्ता काळे यांचा भाऊ असल्याची माहिती समोर आली आहे आरोपीनं आधी गणेश काळे याच्यावर चार गोळ्या झाडल्या त्यानंतर कोयत्यानं वार केले कोंडवा पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहे गणेश काळे याचा भाऊ दत्ता काळे हा अंधेकर टोळीचा गुंडा असून आयुष कोंकर हत्या प्रकरणात तो आरोपी होता गणेशोत्सवात या टेळी टोळी युद्धाला सुरुवात झाली होती ते अद्यापही थांबायचं नाव घेत नाहीये त्यामुळं पोलीस प्रशासनवरचा पुणेकरांचा विश्वास उडत चालला असून विद्येचं माहेरघर आणि सुसंस्कृत समजल्या जाणाऱ्या पुण्यातील हा रक्तरंजित प्रवास थांबणार कधी कधी असा प्रश्न पुणेकरांसमोर पडला आहे शिवशाही न्यूज प्रतिनिधी पारस मुथा पुणे आज दुपारी तीन पस्तीसच्या सुमारास आम्हाला पेट्रोल पंपावरून घटनेबाबत एक कॉल मिळाला लागलीच घटनास्थळी आमचे सिनियर पी आय कोंडवा ए सी पी आम्ही घटनास्थळी धाव घेतली या ठिकाणी गणेश काळे या इस्मावरती जवळून मोटारसायकलवरती आलेल्या काही इस्मानी फायरिंग केली आणि त्यामध्ये जागीच त्यांचा मृत्यू झालेला आहे कोणी केलं काय केलं काय त्याबाबत पोलिसांनी पेट्रोल पंप आणि परिसरातील सीसीटीव्ही हस्तगत करण्याचे काम चालू आहे घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आलेला आहे आम्ही लवकरच आरोपीपर्यंत आरोपी कुठून कुठे येत होते आणि मयत कुठून कुठे येत होते काय यामध्ये मयत गणेश काळे हे रिक्षा ड्रायव्हर आहेत त्यांची स्वतःची रिक्षा आहे ते राहणारे येवलेवाडी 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 मधले आहेत आणि याच भागामध्ये ते व्यवसाय करत असतात ते खडी मशीन दिशेनं जात असताना त्याच दिशेनं दोन मोटरसायकल वरती काही इसम आले होते आणि जवळून त्यांनी त्यांच्यावरती फायरिंग केली आहे सुगावा लागला का आ, सुगा लाग सर आरोपींचा आता याबाबत तपास चालू आहे त्याबाबत लवकरच आपल्याला माहिती देणार मारेकरींची दुचाकी पाठीमागे राहिली आहे दोन वरती मारेकरी आले होते तर एक मोटरसायकल आपण जागेवरतीच आपल्याला मिळालेली आहे तर हा जो मयत इसम आहे गणेश काय ह्याची काही पार्श्वभूमी आहे गुन्हेगारी गणेश गणेश काळे यांच्यावरती कोंडवा पोलीस स्टेशनला एक मुंबई दारोबंदी अधिनियम पासष्ट ई प्रमाण एक गुन्हा दाखल या बाब, या आहे सदस्य नेमकं काय करायचं याबाबत आमची जवळपास दहा पथके आम्ही लागलीच रवाना केलेली आहेत याबाबत जी माहिती मिळते गणेश काळेचे भाऊ समीर काळे हे सध्या आपलं तुरुंगामध्ये आहेत आणि त्यांचा त्या प्रकरणाशी संबंध आहे नेमकी किती, फायर ले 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 सर, ले। ने किती चार राऊंड फायर झालेले आहेत आणि डोक्यावरती कोयत्याचे वार दोन वार आहेत आणि किती लोक होते सर यामध्ये दोन मोटरसायकल वरती प्रत्येकी दोन प्रमाणे असे चार इसम आलेले होते चुल, चुल, चुलता सुद्धा दत्ताक आहे हा तिथं भारतीय विद्यापीठ प्रकरणात आहे याबाबत माहिती घेऊन आपल्याला कळून घटना झाल्यामुळे कोंडवा परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय गुन्हेगार कुठेतरी गुन्हे पोलिसांची बचत कमी झाली असं वाटतंय गुन्हेगारांना आमचं सातत्याने गुन्हेगारीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न चालू आहे माननीय पोलिस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली शहरामध्ये गुन्हेगारी टोळ्या असतील इतर स्व प्रकारच्या गुन्ह्यातील आरोपी असतील सातत्याना आम्ही यांच्या मागे आहोत आणि निश्चितपणे आम्ही हे सर्व मोडून काढू ताजा घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्स्क्राईब करा आपण हा व्हिडिओ फेसबुक वर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या